हिवाळ्यामध्ये केसांची खूप सारी काळजी घ्यायची असते आणि माझे केस बघू शकता खूप छान काळे आहे. आणि याच्या आधीचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे, केसांना तेल कसं लावायचं, आठवड्यातून किती दिवस तेल लावायचं, केस कशाने धुवायचे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. किंवा मी माझ्या केसांना कोणता शॅम्पू लावते तर ते मी सांगणार आहे. माझे केस बघू शकता खूप काळे आहे. मी केसांना मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की केसांना मेहंदी वगैरे अजून कधीच लावलेली नाही. आणि त्याच्यानंतर आपल्या केसांसाठी इथे बघा लिक्विड काय बनवायचं ते मी सांगणार आहे. आणि चला, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा. सर्वात पहिले आता इथे बघा आपल्याला उद्याकडे केस धुवायचे आहे, तर मग मी माझं रुटीन सांगते किंवा मी माझ्या केसांना काय लावत असते ते सांगते. आता इथे बघा ही शिकाकाई आहे. आता ही बाजारामध्ये किराणा दुकानामध्ये कुठे तुम्हाला मिळून जाईल. आता ही रात्रीची वेळ आहे, आपल्याला आता काय करायचं आहे, एक पातेल्यामध्ये ना ही शिकाकाई आहे ना ती भिजत घालायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आणि आपल्याला आता त्याच्यामध्ये एक ते दोन ग्लास पाणी घालून आहे ना ही रात्रभर अशीच भिजत ठेवायची आणि याने आपल्याला पुढे केस धुवायचे आहे. आता सांगते पुढे परत. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू असंच राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, शेअर करत चला. सकाळची वेळ झालेली आहे बघू शकता. आणि पहिलं पाणी तुम्ही बघा आणि आत्ता पाणी बघू शकता कसं झालेलं आहे. म्हणजे आपली ही शिकाकाई आहे ना ती रात्रभर छान अशी मुरते, भिजते आणि पूर्ण त्याचा आर्क असतो ना तो पाण्यामध्ये उतरतो. चला आता इथे सकाळची वेळ आहे. आता मी हे पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं जास्तच ठेवायचं, दोन ग्लास, म्हणजे त्याचं आपल्याला उकळून एक ग्लास झालंच पाहिजे. आता ही शिकाकाई आपल्या केसांसाठी खूप म्हणजे खूप चांगली आहे आणि केस पण आपले काळे पण राहतात. आता हे बघा शिकाकाई शिजायला ठेवलेली आहे. आपल्याला आहे ना पाच ते सात मिनटं आहे ना आपल्याला मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे किंवा मग दोन ग्लास पाणी टाकलं तर त्याचं आपल्याला एक ग्लास झालं पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ते. आता बघा मी लहान होती तेव्हा आहे ना माझ्या मामाच्या घरी ना अगदी घराच्या समोर इतकं मोठं शिकाकाईचं झाड लावलेलं होतं माझ्या आजीने आजोबांनी, तर ते खूप दिवस होतं. आता त्यांनी तोडलेलं आहे. चला आता इथे बघा थंड झाल्यानंतर आहे ना आता इथे मी गॅस बंद करते. हे बघा उकळी आल्यानंतर छान उकळलेलं आहे. पाच ते सात मिनटं उकळून घेतलं. आता इथे बघा मी गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला आता हे आहे ना पाणी गाळून घ्यायचं आहे. शिकाकाई छान अशी शिजली गेली पाहिजे आणि खूप छान सुगंध पण येतो घरामध्ये शिकाकाई शिजत असताना. आता इथे बघा चला बघू शकता, हे बघा गॅस बंद केला आहे. आता मी त्याचे उकळी किंवा बुडबुड्या कमी झालेले आहे. चला आता इथे मी ग्लासमध्ये ओतून घेते. आता इथे चाळणी ठेवते आणि चाळणीवरती आपल्याला आहे ना हे ओतून घ्यायचं आहे. हे बघा गरमच आहे अजून ते, थोडंसं आपल्याला ते थंड करूनच केसांना लावायचं किंवा केस धुवायचे याने.
आणि चला आता इथे बघा सगळं पाणी ओतून घेतलेलं आहे. जवळजवळ ना मी ना दोन ग्लास पाणी ठेवलेलं होतं, तर त्याचं बघा मी अर्ध्या ग्लासला थोडंसं जास्त असेल, हे बघा इतकं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आणि त्याचा कलर पण बघू शकता. चला आता इथे मी शॅम्पू घेतलेला आहे क्लिनिक प्लसचा. आता हा शॅम्पू मी वापरते आणि आपल्याला शॅम्पू घेताना ना एकच शॅम्पू घ्यायचा आहे, कारण का आपण इथे शिकाकाई शिजवून त्याचं पाणी तयार केलेलं आहे. तुम्ही शिकाकाईच्या पाण्याने पण केस धुवू शकता, पण मग कसं आहे आपल्या ज्या केसांना तेल वगैरे लागलेलं असतं, लावलेलं असतं, तर ते केसांचं तेल आहे ना त्याने एवढं निघत नाही, तरी पण आहे ना तुम्ही करून बघा. आता इथे मी एकच शॅम्पूचं पाऊच वापरले वापरलेला आहे आणि आता याने ना मी केस धुणार आहे. बघू शकता मिक्स केलेलं आहे आणि आपल्याला थोडंसं कोमट करायचं आहे, जास्त पण नाही. आणि याच्या आधीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे की आदल्या दिवशीच आपल्याला केसांना तेल लावायचं आहे. आता मी आदल्या दिवशी केसांना तेल लावून ठेवलेलं आहे. कलर बघू शकता, केस मी दुसऱ्या दिवशी बघा इथे म्हणजे सकाळी धुवून झालेले आहे. चला आता इथे मी हे पण सांगितलेलं आहे की मी टॉवेलना पहिले केस बांधून ठेवते, त्याच्यानंतर आहे ना मी टॉवेल काढल्यानंतर आहे ना हे बघा इथे मी विंचरलेले नाही अजून. आता तुमच्यासोबत मी सगळं माझं केसांचं रुटीन इथून पुढे शेअर करणार आहे. बघू शकता खूप काळे आहे माझे केस. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं का माझे केस पांढरे झालेले नाही अजून. आणि चला आता इथे बघा थोडेसे ते सुकलेले पण आहे आणि त्याच्यानंतर आता विंचरले नाही. चला आता इथे मी तुम्हाला विंचरून दाखवते. इतके छान सिल्की केस होते, अजिबात आपल्याला कंडिशनरची गरज पडत नाही आणि केस गळती पण इतकी कमी होते ना. तुम्ही हळूहळू करून बघा आणि मी सांगते त्याच पद्धतीने करा. आता तेल कसं लावायचं ते सांगितलं. एक महिनाभर तुम्ही त्या पद्धतीने तेल लावून बघा आठवड्यातून दोन दिवस आणि केस तुम्ही धुवून बघा. त्याच्यानंतर धुवायच्या वेळेस आहे ना हे पण तुम्ही एकच महिना करून बघा. पाहिजे तर तुम्ही ना लिहून ठेवा कॅलेंडरवरती की आपण एक महिन्यापासून हे केसांसाठी करायला लागलो तर तुम्हाला खूप म्हणजे खूप त्याचा फरक पडेल. इथे बघा केस गळती पण आपली खूप कमी होते आणि केस पण आपले छान सिल्की होतात. अजिबात इथे बघा म्हणजे असं गुंता होत नाही. ज्यावेळेस तुम्ही केस धुवाल ना, धुवायच्या वेळेसच तुम्हाला इतके सॉफ्ट लागतील ना केस हाताला, तुम्ही करून बघा लक्षात येईल तुमच्या. आणि शिकाकाई खूप म्हणजे खूप केसांसाठी चांगली असते. शक्यतो पावडर घेऊ नका, अशी अख्खी शिकाकाई असते तीच घ्या. आता इथे बघू शकता कंगवा घ्यायचा आहे आपल्याला आणि मोठा दात्यांचा कंगवा घ्यायचा आहे. आता हे बघा कंगवा घे घेतल्यानंतर आहे ना हे बघा एकदम सॉफ्ट आपले केस होतात ना, अजिबात गुंता होत नाही हे बघा. आणि केस तुम्ही बघू शकता खूप काळे आहे माझे. आणि हे बघा अजिबात केस म्हणजे गळती नाही, गळतात एक अर्धा एक अर्धा गळतात पण एवढे नाही गळती. तुम्ही एकच महिना ह्या पद्धतीने केसांना शॅम्पू जास्त लावायचा नाही. शॅम्पू काय काम करतं माहिती का, केसांना क्लीन करायचं काम करतं किंवा केसांमध्ये जे तेल वगैरे असतं ना ते फक्त काढायचं काम करतं शॅम्पू. पण शॅम्पूमुळे केस मोठी नाही होती किंवा काहीच होत नाही त्याच्यापासून. आणि शॅम्पू आहे ना आपल्या केसांसाठी चांगला नाहीच आहे, तरी पण कसं असतं ते थोडंसं का होईना आपल्याला शॅम्पू लावायलाच लागतो. आता माझे इतके मोठे केस आहे तरी पण मी कधीच दोन शॅम्पू लावत नाही, एकच शॅम्पू नेहमी मी वापरते. आणि हे बघा ज्यावेळेस अशी गावी वगैरे जाते तर त्यावेळेस मग मी काही शिकाकाई भिजत घालत नाही किंवा लावत नाही, मग तेव्हा मी एकच शॅम्पू लावते. आणि आपल्या केसांना पण आहे ना अगदी थोडंफार तरी तेल राहिलं पाहिजे, एकदम कोरडे पण झाले नाही पाहिजे केस आपले. आणि इथे बघू शकता दोन्ही बाजूला हे बघा मी असे विंचरून घेते पहिल्यांदा. आणि त्याच्यानंतर आहे ना आपल्याला आहे ना हे बघा आता मी परत दुसरी साईड ना अशी ह्या पद्धतीने विंचरत असते. आता मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे का माझी केस विंचरायची पद्धत अशीच आहे किंवा मग तेल लावायची पण पद्धत अशीच आहे. तुम्ही पण करून बघा ह्या पद्धतीने, खूप म्हणजे खूप केसांना फरक पडतो आपल्या. आणि हे बघा आता मी समोर घेतले सगळे केस आणि असे विंचरून घेते. आता छान असे विंचरल्यानंतर लक्षात येतं आपल्या की आपले केस किती सॉफ्ट आहे म्हणून. हे बघा. आणि शक्यतो काय करायचं, आता तुम्ही जर केस धुतले तर मग तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा घरामध्ये टेरेसवर वगैरे जर ऊन येत असेल तर खरंच तुम्ही नक्की उन्हामध्ये पाच ते दहा मिनटं जा, आपले केस मोकळे करून थोड्या वेळ तिथे उन्हामध्ये असे राहा. म्हणजे कसं आपल्या केसांना आहे ना सूर्यप्रकाश पण भेटला पाहिजे. हे बघा बघू शकता. आणि चला आता इथे बघा केस एवढे सिल्की झालेले आहे ना, तुम्ही नक्की एकदा अशी शिककाई शिककाई आणि शॅम्पू दोन्ही मिक्स करून आहे ना केस धुवून बघा आणि तुम्ही रिझल्ट बघा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा की ताई खरंच खूप छान केस होतात. हे बघा चला आता मी केस विंचरून घेतलेले आहे या पद्धतीने. याच्यानंतरचा पण मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, अजून मी काय काय रेमेडी ट्राय करीत असते माझ्या केसांवरती. आणि त्याच्यानंतर आहे ना आता इथे ना माझे केस आत्ताच वाढायला सुरुवात झालेली आहे. याच्या आधी ना आता दीड वर्ष झालं तेव्हा आहे ना मी आहे ना मी खूप म्हणजे खूप आजारी होते, I C यूमध्ये होते. त्यावेळेस आहे ना मला आहे ना म्हणजे खूप साऱ्या अशा मेडिसिन वगैरे गोळ्या चालू होत्या ना, त्यावेळेस आहे ना माझे केस म्हणजे खूप खराब झालेले होते, गुंता व्हायचा आणि अगदी मी आपले खांद्यापर्यंतच केस कट करून टाकले ते. तेव्हापासून आहे ना म्हणजे माझे केस काय झालं तर काही माहीत नाही, पण मग मी तेव्हा कट केले ते ना रागा रागा, कारण का माझ्या केसांमध्ये गुंता खूप व्हायचा आणि मला खूप मग कंटाळा यायचा, राग यायचा. मी रागा रागा केस कट केलेले होते. आणि चला इथे बघू शकता या पद्धतीने आता मी तुमच्यासोबत हळूहळू सगळं माझं रुटीन केसांचं शेअर करेल आणि तुम्ही खरंच करून बघा. आता याच्यामध्ये आहे ना केमिकल वगैरे अजिबात नाही राहत, तुम्हाला माहीत आहे. चला ह्या पद्धतीने केस विंचरून झालेले आहे आणि त्याच्यानंतर आहे ना पुढे पण मी सांगेल का अजून मी काय काय लावत असते केसांना. हे बघा, आणि केस पण धुतानी पण आहे ना काळजी घ्यायची असते. आता याच्यानंतरचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल की आपल्याला केस धुताना पाणी कसं घ्यायचं आहे ते. हे बघा, विंचरले त्यावेळेसच आपल्या लक्षात येतं की केस आपले कसे आहेत ते. हे बघा, आणि केस पण कधी कापायचे ते पण मी तुम्हाला पुढे सांगेल, कधी कधी कापायचे असतात ते. हे बघा, अजिबात केस गळती नाही. या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत आहे ना माझ्या केसांचं हेअर वॉश किंवा मग शॅम्पू मी सांगितलेलं आहे कोणता वापरते. दोन शॅम्पू कधी लावायचे नाही, कारण का त्याने काय होतं त्याच्यामध्ये खूप सारं केमिकल असतं शॅम्पूमध्ये. चला ह्या पद्धतीने व्हिडिओला संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.